नमस्कार मैत्रिणीनो, सखीनो, आज आपण काय करणार आहोत, चिकन आज आपण बनवणार आहे. त्याच्यासाठी लागणारे साहित्य आहे 2 मोठे कांदे मी चिरून घेतलेले आहे. जास्त जास्त घ्यायचे नाही, जास्त कांदा जर कांद्याचं प्रमाण जर जास्त घेतलं तर काय होतं का गोडसरपणा येतो, त्याच्यामुळं 2 मोठे कांदे मी फक्त घेतलेले आहेत चिरून. लसणाच्या पाकळ्या, मीठ, कोथिंबीर, तेल, हळद, अद्रक आणि हे चिकन. तर आपण बघूया आता कसं. आता आपण चिकनमध्ये 2 चमचे मीठ, हळदीचं प्रमाण जरा मी जास्त घेते, अर्धा चमचा हळद. आता आपण काय करणार आहोत, या साहित्याला करण्यासाठी मी अद्रक 1 ते 1.5 इंचाचा आहे, त्याचं मी ते हे 8 ते 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर आणि मीठ, अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. मी हे सगळे सर्व मिश्रण मी काय करते बारीक करून ह्या चिकनमध्ये आपण काय केलेलं आहे, मीठ आणि हळद घालून घेतलेली आहे. चिकन मी 2 वेळेस स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता मी काय करणार आहे, हे सर्व जे मिश्रण आहे अद्रक, लसूण आणि कोथिंबीर, मीठ यांचं हे मिश्रण मी काय करेन बारीक करून घेतलेलं आहे, ते सर्व मी आता या चिकनमध्ये टाकून मिक्स करून घेते. आता मिक्स मी हातानेच करते, म्हणजे प्रत्येक पीसला हे सारण लागेल. अशा प्रकारे मी काय केलेलं आहे, हे चिकनला पूर्ण सारण लावून घेतलं. जर घरगुती जर हळद असेल तर हळद अर्धा चमचा बास होईल, पण जर विकत्रीची असेल तर तुम्ही थोडीशी जास्त प्रमाणात टाका. मीठ आणि हळद हे जंतुनाशक असतं, त्याच्यामुळं काय करायचं, थोडंसं प्रमाण जास्त ठेवल्यामुळं चिकन चांगलं पण होतं आणि आपल्या आरोग्याच्या दृष्टीनं चांगलंही आहे. माझ्याकडे हे एक मातीचं छानसं एक मडकं आहे, जे मला माझ्या वडिलांनी घेऊन दिलेलं आहे. आज ते नाही आहेत, 7 वर्ष 6 वर्ष झाले त्यांना नाही. आता हे जे मातीचं भांडं आहे आपलं ते तापलेलं आहे. आता त्या तापलेल्या भांड्यामध्ये मी काय करणार आहे, हे जे मोठे 2 चमचे आहेत, 2-3 चमचे मी तेल टाकून घेते.
आता आपलं हे तेल तापलेलं आहे. आता आपण या तापलेल्या तेलामध्ये काय करणार आहोत, हा जो आपण 2 मोठे कांदे जे चिरून घेतलेले आहेत ते कांदे आपण याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. आता कांदा तेलामध्ये भाजताना तळताना काय करायचं एक लक्षात ठेवायचा, कांदा कच्चा पण राहिला न पाहिजे आणि तो जास्त भाजला पण नाही गेला पाहिजे. त्याच्यासाठी कांदा जो आहे तो मध्यम, जास्त कच्चाही नको आणि जास्त भाजलेला नको, अशा प्रकारे आपण हा कांदा करून भाजून तेलामध्ये तळून घेणार आहोत. अशा प्रकारे मी काय केलेलं आहे, हा कांदा मी भाजून घेतलेला आहे. तर यामध्ये बघताय आपण की कच्चाही नाही आणि जास्त लालही नाही, अशा प्रकारे आपण मध्यम कांदा तेलामध्ये भाजून घेणार आहोत. हा कांदा मी साधारणतः 5 मिनिट असं याच्यामध्ये चमच्याच्या साहाय्याने मी हा कांदा हलवत आहे. आता आपण काय करणार आहोत, हे जे चिकन आहे ते ह्या हंडीमध्ये आपण मातीची जी हंडी आहे त्या मातीच्या हंडीमध्ये आपण हे चिकन टाकणार आहोत. हे पूर्ण चिकन मी काय केलेलं आहे या भांड्यामध्ये घातलेलं आहे. आता याच्यामध्ये काय करायचं, वरच्या साईडनं नंतर थोडीशी अर्धा चमचा थोडीशी हळद वर घालायची, त्याचबरोबर एक अर्धा चमचा मीठ वरच्या साईडनं टाकलेलं आहे. आता काय करायचं, हे जे आहे ते आता चिकन आता मोठी साईज म्हणजे पूर्ण भांड्यासमान वाटते, पण ज्या वेळेला हे शिजेल त्यावेळेला चिकन हे काय होतं तेलामध्ये परतलं जातं आणि त्याची साईज सोडून छोटी होती आणि ते गळतं चिकन. अशा प्रकारे आपण काय करायचं, आता हे जे चिकन आहे ते चिकन वरच्या खाली आणि खालचं वरी वरच्या खाली असं आपण करणार आहोत. आणि आता हे चिकन मी 10 ते 15 मिनिटं मी शिजवून घेणार आहे. अत्यंत महत्त्वाची गोष्ट की या चिकनमध्ये एकही थेंब पाणी घालायचं नाही. हे जे चिकन आहे, चिकनच्या जे स्वतःच्या अंगचं जे पाणी आहे त्या अंगच्या पाण्यामध्येच हे पूर्ण चिकन आपण शिजवून घेणार आहोत. एकही थेंब पाणी घालणार नाहोत. अशा प्रकारे बघा, आता या चिकनला काय केलेलं आहे, एक मी सारखं एक 2-3 वेळेला वर खाली केलेलं आहे, कारण खाली जर आपण नाही केलं तर इथं खाली डागण्याची चिकन खाली डागण्याची शक्यता आहे. आता बघा ह्याच्याच काय झालेलं आहे, हे अंगचं पाणी सुटलेलं आहे चिकनच्या. आता ह्या चिकनच्या अंगच्या ज्या पाण्यामध्येच आपण काय करणार आहोत, हे पूर्ण चिकन शिजवून घेणार आहे. आणखीन एक 5 ते 7 मिनटं मी हे चिकन शिजवून घेते.
अशा प्रकारे आपलं हे आता चिकन शिजलेलं आहे पूर्णपणे. आणि हे बघा आता हे किती वरच्या साईडला होतं चिकन, आता हे खाली गेलेलं आहे. आता मी काय करणार आहे याच्यामध्ये, माझे जे मुलं आहेत त्यांना थोडंसं सपक खाण्याची सवय आहे, मग त्यांना थोडंसं मीठ लागतं, म्हणून मी अर्धा चमचावरून मीठ घालून हलवून हे सपक चिकन मी काढून घेणार आहे.
मोबाईलची लाईट बंद.
मी या चिकनमधले काय केलेलं आहे, हे अर्ध मुलांसाठी मी हे चिकन काढून घेतलेलं आहे. जर चिकनची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.